नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे शमिका मावशीला विचारते की मावशी, ती भांडी जर तुला खरंच मिळाली नाहीत किंवा सापडली नाहीस तर तुला खूप वाईट वाटेल का? तर आता शमिकाला असं असं विचारल्यानंतर शमिकाने तर आई म्हणतात, हो गं, वाईट तर वाटेलच, पण जे विश्वासघात केल्यासारखं वाटेल मला. माझ्या सासूबाईने ती भांडी मला किती विश्वासाने सोपवली होती मला, आणि मी त्यांचा विश्वासघात केला असं नक्कीच वाटेल मला बघ. मग आईला म्हणजे मावशीला शमिका म्हणते, अगं तसं काही नसतं गं मावशी. तर मावशी म्हणते, म्हणजे आई म्हणतात, शमिका तू आता मला समजावत बसणार आहेस का? जा तू भांडी शोध बरं, मला इतकं टेन्शन आलं आहे ती भांडी मिळत नाही आहेत म्हणून. असं म्हणून आई निघून जातात. तर शमिका विचार करते की काय करू यार, बिचारी मावशी कधीपासून भांडी शोधते आणि I know की ती मला कधीच मिळणार नाही आहेत असं तिच्या मनात चाललंय. आणि आता प्रेक्षकांनो, मकरंद तिकडनं आली आहे वरनं माळ्यावरनं, तो असा हुश हुश करतोय, शिंकत आलाय तो खाली. आणि स्वीटी येते तिकडनं. आता विचारते स्वीटी त्याला, मकरंदला की मकरंद ऊपर भी कुछ नहीं मिला क्या, अब क्या होगा? मग तो म्हणतो, अब क्या होगा म्हणजे जा जाऊन सांग आईला नाही येत वर भांडी म्हणून. तर स्वीटी विचारते, नक्की नीट पाहिलंयस ना? तर इकडे तुझा काही विश्वासच नाही आहे का माझ्यावर? एक एक काम कर, स्वतःवर चढ आणि शोधत बस. मग स्वीटी म्हणते, तू चिडतोयस काय लगेच, तू मला बोलू नकोस, माझ्याशी इरिटेट होतं मला, असं म्हणून तो जात असतो. तोपर्यंत शमिका येते आडवी. मग काय दादा काय रे असा का दिसतोयस? तर इथे काय नाही, सगळी धूळ लागली असं मकरंद सांगतो. आणि काय नाही, सगळं शोधून झालंय, फक्त जुनं सामान पडलंय वरती आणि बाकी काही नाही आहे असं म्हणून सांगतो इथे मकरंद. मग अशी शिंकून शिंकून ना मी हैराण झालो होतो. तर स्वीटी म्हणते, अब क्या करे, क्या होगा, आई ऑलरेडी बहुत टेन्शनमध्ये आहे. तर मकरंद म्हणतो, त्याला आपण काय करणार असं म्हणून तो ओरडतो एकदम, तू काय एकच गोष्ट डोक्यात ठेवतेस का, आईची तीच भांडी आपण कशी आणणार आहोत असं आता मकरंद चिडून विचारतोय. आणि अख्खं घर शोधून झालंय आणि कुठे मिळायची ती भांडी असं म्हणून. तर शमिकाला तो विचारतो, शमिका तू सुद्धा शोधत होतीस ना, काय झालं? तर शमिका म्हणते, हो मी शोधलं या रूममध्ये. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी विचारते, कुछ मिला असं म्हणून आशेनं, आणि मकरंद पण तिच्याकडे बघायला लागतो. तर शमिका म्हणते, नाही कुछ मिला नाही, मला वाटतं घरात भांडीच नाही आहेत असं ती म्हणते बरं का. आणि मकरंद आणि स्वीटी आता दोघं शॉकून बघतायत. आणि मग स्वीटी विचारते, मतलब घर से मत बर्तन कहाँ जाएंगे, इकडेच असतील, शमिका कुछ सोचो ना. तर शमिका तेच म्हणते, मी आता तेच मावशीला सांगत होते, आपण नेटवर शोधूया. तर मकरंद म्हणतो तिला, तू काय बावळट आहेस का असं म्हणून, इथनं हरवलेली भांडी तू नेटवर कशी शोधणार आहेस असं विचारतो. शमिका काय बोलतेस तू? तर शमिका काहीतरी बोलणार असते तोपर्यंत स्वीटी म्हणते, मकरंद उसकी पूरी बात तो सुन लो, शायद ऐसी कोई वेबसाइट हो जिस पर पुराने पित्तल के बर्तन मिल सकते हैं. मग शमिका पण म्हणते एक्झॅक्टली. तर स्वीटी म्हणते थांब मी माझ्या फोनमध्ये बघते. आणि स्वीटी आता आतमध्ये गेले फोन बघायला. आता प्रेक्षकांना आता इथनं पुढे वेगळाच टर्न आहे बरं का. स्वीटी इकडे फोनवर वेबसाईट शोधतीये ती कुठली तरी पित्तलची भांडी मिळवण्यासाठी. आणि तोपर्यंत आता मकरंद आलाय तिकडनं.
आणि म्हणतो काय आता कोणाला फोन करतेस? सॉरी सॉरी सॉरी, म्हणजे मी तरी काय मूर्खासारखा प्रश्न विचारतोय असं म्हणतो. तुझ्या लाडक्या मित्रालाच तू फोन करतेस ना असं मकरंद स्वीटीला म्हणतो एकदम. आणि आता प्रेक्षकांनो या दोघांचं बोलणं चालू आहे आणि शमिका तिकडनं बाहेरनं आलेली आहे, तर या दोघांचं रूममधलं बोलणं ती ऐकते. तर बघूया आता मकरंद पुढे काय म्हणतो. मी तुला याआधी सांगितलंय मला त्या माणसाकडनं कुठलीही मदत नाही नको आहे. तर स्वीटी म्हणते मकरंद नाही मैं फोन नाही कर रही हूँ. तर मकरंद म्हणतो हो असं म्हटल्यानंतर तुला काय वाटलं, मी काय समजतेस तू स्वतःला असं म्हणून डायरेक्ट मकरंद विचारतो बरं का स्वीटीला. आणि स्वीटीला तो पुढे म्हणतो तुला फक्त निमित्तच हवं असतं फोन त्याला करायला, काही आपलं झालं की लावायचा फोन. तर स्वीटी म्हणते लेकिन मैं फोन नहीं कर रही थी, अभी अभी शमिका बोली ना वो पित्तल के वेबसाइट पर पित्तल के बर्तन ढूंढने, तो मैं वही कर रही थी, ये देखो ना तुम देखो असं म्हणून फोन पुढ्यात करते स्वीटी मकरंदच्या. मकरंद पुढे बघ म्हणतो किंमत माहिती आहे का त्याची असं म्हणून विचारतो. तू घेऊन देणार आहेस आईला ती भांडी असं म्हणून विचारतो. आणि पैसे आहेत का तुझ्याकडे असं पुढे म्हणतो. का ते सुद्धा तुझा लाडका मित्र देणार आहे आणून तुला असं बोलतो एकदम. आणि आता की नाही स्वीटी शॉक झाले. स्वीटी विचारते मकरंदला तू असं का बोलतोयस? तर मकरंद म्हणतो तू तसं वागतीयस म्हणून. आणि मग पुढे म्हणते इथे आपण सगळे भांडी शोधत बसले, तुला त्याची मदत हवीच आहे असं म्हणून तो एकदम वसकानं ओरडून बोलतोय तिच्याशी. आणि म्हणतो एक काम कर ना, तू फोन लाव त्याला आणि नाही तुझ्यासाठी तो भांडी विकत घेईल आणि आणूनही देईल इथे. आणि मग स्वीटी म्हणते काय? आणि मग त्याच्यानंतर त्याच्याकडे नोकरी आहे, एका मोठ्या कंपनीत काम करतो तो, मी कोण आहे, मी आपला एक साधा मुलगा आहे किंवा साधा नवरा आहे, ते सुद्धा बिन नोकरीचा असं म्हणून मकरंद स्वतःच इथे बोलतोय, बरोबर ना असं. आणि स्वीटीला विचारतोय आणि म्हणतोय तू लाव फोन, तू फोन लाव, माझं चुकलं बाबा, तू लाव फोन, तू लाव फोन असं म्हणून सारखं तिला हे करतो, रागानं बोलतो तिच्याशी आणि ना एकदम निघून चिडून जातो. आता त्या दोघांचं हे असं वागणं बघून शमिका तिकडे शॉक झाले आणि जास्ती शॉक तर इकडे स्वीटी झाले. तिला पण कळत नाहीये की नेमकं आता काय करायचं किंवा काय बोलायचं. शमिकाला पण प्रश्न पडलाय की ह्या दोघांचं असं बोलणं का चाललंय ते. आता मकरंद दारू का पितो ह्या प्रश्नाचं उत्तर शमिका आणि आई दोघं मिळून शोधून काढावेत असं आपण काहीतरी इमॅजिन करूया. तर प्रेक्षकांना इकडे बघा, आई देवासमोर उभ्या आहेत, देवाला हात लाव, देवासमोर हात जोडतायत आणि म्हणतायत देवा मी जाताना माझं घर तुझ्या भरवशावर ठेवून गेले होते, माझ्या घराला म्हणजे माझ्या माणसांना सुरक्षित ठेव अशी तुझ्याकडे प्रार्थना करून गेले होते, विनंती करून गेले होते तुझ्याजवळ. आणि असं कसं घडलं तेव्हा माझ्या सासूबाईंची इतकी एवढी लाडकी भांडी, त्यांचा पितळी संसार सगळा, आणि ती भांडी म्हणजे ती कशी त्यांनी किती विश्वासाने माझ्याकडे सुपूर्त केला होता आणि ती भांडी अशी कशी हरवली असं म्हणून इकडे आई रडतायत आणि म्हणतात आणि माझा मकरंद असा एकदम असं काय घडलंय त्याच्या आयुष्यात की तो असा दारू पिऊन यायला लागलाय, काय नेमकं घडलंय असं ते विचारतायत आणि खूप इमोशनल झाल्यात आई. आणि देवाला म्हणताय देवा तू हे बरोबर नाही केलंयस, जोपर्यंत माझी भांडी मला मिळत नाही ना तोपर्यंत मला चैन नाही पडणार.
तू काही करून मला माझी भांडी मिळवून दे असं म्हणायला आणि तिकडे बाबा येतात आणि बाबा म्हणतात आईला, शुभा हे काय काय वेडेपणा चाललाय तुझा, त्या जुन्या भांड्यांसाठी तू देवाला गाराणं घालतेस, हवं तर मी बाजारात जाऊन तुझ्यासाठी नवीन पितळी भांडी आणून देतो ना. तर आई म्हणतात मला नकोय तुमची नवीन भांडी, मला माझी जुनीच भांडी हवी आहेत. मग बाबा म्हणतात हे म्हणजे ना तुझं त्या गोष्टीतल्या लाकूड तोड्यासारखं झालंय. एक प्रसंग म्हणजे एक देवी प्रसन्न होऊन त्याला चांदीची सोन्याची कुऱ्हाड देत होता, पण ह्याचा आपलं एकच मला जुनी लोखंडी कुऱ्हाडच पाहिजे म्हणून. अगं कुठला देव आता जुनी भांडी आणून देणार आहे तुझी, मी म्हटलं ना तुला की आपण नवीन भांडी आणूया. तर आई म्हणतात मी पण तुम्हाला म्हटले ना मला नकोय ती नवीन भांडी, आता काय म्हणावं याला, तू ना समजूनच घेत नाहीयेस असं बाबा ओरडतात आणि म्हणतात आता मला सांग ती भांडी कुणाची होती, आईची होती ना, मग आता आई या जगात आहे ना, नाही ना, मग आता तू इतकं का मनाला लावून घेतेस? कारण आई म्हणतात कारण ती भांडी माझ्या हातून हरवली आहेत आणि याची टोचणी माझ्या मनाला लागून राहिले. मग बाबा म्हणतात अगं ती तू मुद्दामून हरवलीस का, तू इतकी वर्ष सांभाळलीसच ना ती, आता नाही सापडत आहे, ठीक आहे सोडून दे ना विषय. तर आई म्हणतात अहो कसा सोडून देऊ असा विषय मी. आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो आजी आजोबा असे हाक येते, सानू सानू असं म्हणत आता आई बाबा त्या भांड्यांचा विषय बाजूला ठेवून सानूचा आवाज ऐकून बाहेर पळत येत आहेत. प्रेक्षकांनो सीमाने नवीन चाल खेळलेली आहे बरं का, आणि ती काय म्हणते पुढे हे बघत राहूया, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सानू बाहेरनं आवाज येते आजी आजोबा. तर बाबा आणि आई दोघं आता देवघरात अक्षरशः धावत धावतच आलेत बाहेर. सानू बाळा आमचं सानू बाळा असं म्हणून त्यांना जवळ घेत आहेत. काल आम्ही आलो तू इथे नव्हतास, तू कुठे गेला होतास? नैना आजीकडे. नैना आजी कोण? अहो मेनका आजीकडे. तर असं म्हटल्यानंतर सगळे हसतात बरं का. आणि मग आजोबा तू माझ्यासाठी काय आणलंस? अरे आपण हिला काय आणलं? तर आई म्हणतात अगो इथे ये ग, मला भेट ग, खाऊ आणलंय मी तुझ्यासाठी, किती दिवसांनी भेटलो ग आपण, माझं बाळ ग ते सोनं ग ते, असं माया माया करतायत. काय गो आजीची आठवण आली का ग तुला? तर सानू म्हणते आली. तर आता बाबा आणि आई म्हणतात चला चला आपण तिला खायला देऊया, चला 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 या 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 असं म्हणत आता रूममध्ये घेऊन जातात. आणि सीमा ना त्या तिघांकडे असे एकटक बघते आणि स्वतःशीच हसते. आता समीर तिला काय विचारतो बघा, आणि मग म्हणतो हे काय तू असं एकटक लावून काय बघतेस, हे काय प्लॅन चेंज, तिला घेऊन आलीस तू? तर सीमा म्हणते हो तुला सोल्युशन हवं होतं ना, हे बघ सोल्युशन आणलंय तुझं. समीर विचारतो म्हणजे? तर सीमा म्हणते अरे सकाळपासून नुसतं आईंचं भांडी भांडी चालू होतं रे, आता बघ काय ऐकू येतंय का तुला? सानूला बघून सगळं विसरल्या त्या. ह्या म्हाताऱ्या लोकांचं ना असंच असतं, त्यांना एखादी नवीन गोष्ट हातात मिळाली ना की जुना जुना हट्ट विसरून जातात. बघ कशी वाटली माझी आयडिया? तर समीर एकदम तिच्याकडे बघतो आणि म्हणतो पण भांड्यांचं काय असं विचारतो. आणि मग सीमा असं तोंड वाकडं करते म्हणते आता विसरल्यात ना त्या, मग तू कशाला उगीच आठवण करतोयस, तू कशाला टेन्शन घेतोयस, हा विषय आता संपला असं समज, असं म्हणून सीमा समीरला पुढे सांगते आणि स्वतःशीच असते. मग समीर म्हणतो अगं पण हे चुकीचं आहे. तर सीमा म्हणते आत काय आहे चुकीचं आहे, आईला सानूची आठवण येत होती आणि सानू पण तिकडे आईला काही सुधरू देत नव्हती.
उलट तिला इकडे आणून मी सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत असं आता सीमा म्हणते. तर समीर म्हणतो पण तरीही. तर सीमा म्हणते हे बघ पण ते तुझं राहू दे बाजूला, घरात शांतता आहे ना ती एन्जॉय कर. एकतर सकाळपासून ते भांडी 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 ऐकून ना माझं डोकं उठलं होतं समीर. मग समीर म्हणतो एन्जॉय, प्रश्न संपले नाही आहेत अजून सीमा असं म्हणतो. बॅग तिच्या हातामध्ये अशी ठेवतो आणि जातो. आणि समीर गेला तर सीमा म्हणते याचं काय करायचं ना काहीच समजत नाही मला, याच्यासाठी किती काहीही करा पण चेहरा लांब करूनच बसणार आहे हा, असं म्हणते आणि स्वतःच अशी मान डोलवते. आणि आता बघूया पुढे काय काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो, आई आणि बाबांचं म्हणजेच आजी आणि आजोबांचं नातीवरचं प्रेम उतू चाललंय. त्या आई तिला जवळ वगैरे घेत आहेत आणि काय गो किती दिवसांनी भेटलं ग ते, तर मला किती आठवण येत होती, काय करत होती तू, शाळेत जात होतीस ना रोज, आणि डब्यात काय घेऊन दिलं होतं, मग सँडविच असं सांगते. मग बाबा पण म्हणतात अरे वा. मग आई म्हणतात अख्खा डबा संपवलास तू, पण हो पण आईने मला डायमंड वडी नाही दिली. मग आईने नाही दिली, अगं संपली असेल ना किंवा विसरली असेल आई, आता मी आली आहे ना आता मी तुला रोज डायमंडची वडी देत जाईल. मग बाबा म्हणतात ए मला पण हवी आहे डायमंडची हवी. तर आई म्हणतात ए सानू आता आजोबा जातात का गं ऑफिसला डबा घेऊन, मग यांना कशी द्यायची डायमंडची वडी, तुम्हाला नाही मिळणार डायमंडची वडी, ठेंगा असं म्हणून दोघं चिडवतात. मग सानू म्हणते आजी तू मला व्हिडिओ कॉल नाही का केलास, का नाही केलास? मग आई म्हणतात सोन्या अगं तिकडे रेंज नव्हती ना म्हणून नाही करता आला, पण तुला म्हणजे खूप आठवण येत होती ग म्हणून मी स्वतःच आले की नाही. तर सानू म्हणते हो. मग बाबा म्हणतात आणि सानू मला तुझी खूप आठवण येत होती, तुझ्यासाठी काय आणलं माहिती आहे का, काय आणलं काय आणलं काय आणलं माहिती आहे मी, हे बघ असं म्हणून चॉकलेट काढून देतात. मग सानू म्हणते मला 3 चॉकलेट्स पाहिजेत. मग इकडे बाबा म्हणतात का गं 3 का, तू मला 3 दिवस सोनी नाही ना सांगितली म्हणून मला 3 चॉकलेट्स पाहिजेत. मग बाबा म्हणतात अरे कळलं का तुला असं आहे ते, आणि मग सांगणार हा तुला आज तुला 3 स्टोरी सांगणार असं बाबा म्हणतात आणि चॉकलेट हातात देतात सानूच्या. आणि मग सानू म्हणते आपण काय खेळूया, अरे काय खेळूया. मग आई म्हणते खेळूया काय, होमवर्क वगैरे नाही का करायचं तुला? तर बाबा म्हणतात ए अभ्यास वगैरे काय नाही, आधी खेळायचं, हे बघ काय आणलंय तुला, हे सापशिडी आणले, खेळायचं तुला, आणि मला सांग की तुला कुठला रंग पाहिजे असं म्हणून आई आणि बाबांचा नातीबरोबर सापशिडीचा डाव रंगलाय. छान वाटलं ना हे म्हणजे असं प्रेम बघून खूप मस्त वाटलं. तुम्हाला सुद्धा कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा म्हणजे तुम्ही आजी आजोबा असाल किंवा तुम्ही नातू असाल तर तुम्ही असं घरी गेल्यानंतर असं प्रेम मिळतं का तुम्हाला? तर प्रेक्षकांनो, अब कहानी में आ गया है नया ट्विस्ट. देखो रात्र झालेली आहे इथे आणि आता शमिका इथे बाहेर झोपली आणि तिला दारावरची ठकठक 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 ऐकू येते. तिला कळत नाही आता रात्रीचं एवढ्या कोण आलंय, म्हणजे खूप रात्र झाली नसावी कदाचित, पण कोण आलंय रात्रीचं, सगळे नुकतेच झोपायला गेलेत आणि आता कोण आलंय असं म्हणून तिला प्रश्न पडतोय. त्यामुळे ती हळूहळू अशी दाराकडे जाते. आणि आता प्रेक्षकांनो बघा कसा नवीन गेम किंवा नवीन चेंज आपल्याला बघायला मिळणार आहे. शमिका विचार करून इथे दरवाजा उघडते आणि दरवाजा उघडल्यानंतर प्रेक्षकांनो तिथे घरामध्ये कोण घुसलं असेल, तुम्हाला काय वाटतं? गेस करा, गेस करा, कोण घुसलं असेल? येस, तुमचं उत्तर बरोबर आहे.
अर्थातच आदित्य आलेला आहे इथे शमिकाला भेटायला आणि आता तो घरात आल्या आल्या तिचं आधी पहिलं तोंड धरतो आणि म्हणतो ओरडू नको, ओरडू नको, ओरडू नको, मी आदित्य आहे, तुला भेटायला आलोय असं म्हणून तो सांगतोय. आणि ह्या दोघांचं पुढे काय काय बोलणं होतं, आई आणि बाबा दोघं उठतील का किंवा कोण घरातलं उठून बघेल का, तुम्हाला ओरडू नकोस, मी आदित्य आहे. तर शमिका म्हणते तू वेडा आहेस का, तू आता इतक्या रात्री इथे काय करतोयस, तुला कोणी बघितलं तर? मग तो म्हणतो काय करतोय काय नाही, I am missing you म्हणून तुला भेटायला आलो. हळू हळू बोल, हळू बोल, तुला भेटायला आलोय इतक्या रात्री, सॉरी या आधी यायला हवं होतं का, तुम्हाला तसं फोन करून सांगायचं होतंस ना, मग मी आलो असतो असं आदित्य तिला म्हणतोय. तर शमिका त्याला म्हणते तुला कोणी पाहिलं ना असं म्हणून शमिका आधी बाहेरचं दार दरवाजा लावून घेते. तर आदित्य म्हणतो तिला अगं शमिका तूच मला आत घेतलंस ना. तर मी अगं तुझ्याचमुळे तर मी घरी आलो आणि तूच म्हणतेस कोणी पाहिलं तर, कसली वियर्ड आहेस गं तू. तर शमिका म्हणते अरे बाहेर कोणी पाहिलं असतं तर, म्हणून बाहेरचा दरवाजा लावून घेते. आणि अच्छा घरात कोणी पाहिलं तर नाही, I don't mind. अरे तेव्हा अरे खरंच की शमिका आता विचारत पडले घरात कोणी बघितलं तर, ऐक ना तू तू जा ना, तू जा ना, तू का आलायस अरे. तर शमिका आला असा आदित्य म्हणतो अगं तू सकाळी खूप टेन्शनमध्ये होतीस आणि म्हणून मी काळजी वाटत होते, आणि बाय the way त्या भांडणाचं काय झालं, तू सांगितलंस का तुझ्या मावशीला सगळं त्या इविल वहिनीबद्दल? तर शमिका म्हणते नाही ना. तर आदित्य विचारतो का? तर शमिका म्हणते अरे तिने आपल्याला पाहिलंय. मग आदित्य म्हणतो का, काय मग काय झालं? तर शमिका म्हणते मग ती मला ब्लॅकमेल करते. व्हॉट? अरे अरे हळू हळू, व्हॉट म्हणजे? मग शमिका म्हणते, मग आदित्य म्हणतो हा प्लॉट तर इंटरेस्टिंग होत चाललाय. तर ती म्हणते शमिका पुढे म्हणते अरे तिने आपल्या दोघांचा फोटो काढलाय आणि मला स्ट्रिक्टली सांगितलंय. म्हणजे जे शमिकाला म्हणजे सांगितलेलं असतं ना तू तुझं तोंड बंद ठेव मी माझं तोंड बंद ठेवते असं म्हणून जे शमिकाला सीमा सांगते तर ते आता तिनं आदित्यला सांगितलंय बरं का प्रेक्षकांनो. आणि ह्या सगळ्या गोष्टीवर आदित्यची काय प्रतिक्रिया बघा, तो खुळखुळून हसायलाच लागतो, <laughs> करून हसायला लागतो. अरे हसू नको ना, हसू नको, अरे तू वेडायस का, तू इविल वाटतोयस तू मला असं आता शमिका म्हणते आदित्यला. तर आदित्य म्हणतो तुझी वहिनी आहे ना ती मला ती एखादी व्हॅम्पायरसारखी किंवा ती व्हॅम्प असतात ना तशी वाटायला लागली वहिनी, ते मला सोड, आपला फोटो कसा आलाय? अरे what do you mean by photo कसा आलाय असं म्हणून, तो फोटो जर मावशीला दाखवला ना तर आदित्य म्हणतो तर काय होईल, आणि ते काय होईल तर नाही मला तू जा रे आधी इथून. आणि मग आदित्य म्हणतो where are your manners Shamika, एकतर मी तुझ्या रात्री इतका घरी आलो तुम्हाला पाणीसुद्धा विचारणार नाही शे. मग शमिका म्हणते तुला खरंच पाणी हवंय, तू पाणी पिऊन लगेच जाशील? तर हो. आणि मग त्याच्यानंतर आता शमिका आतमध्ये पाणी आणायला गेले बरं का प्रेक्षकांनो. आणि मग त्याच्यानंतर आदित्य तिला असं म्हणतो की तू मला पहिल्यांदा मी तुझ्या घरी आलोय तर तू मला चहा कॉफी सरबत निदान काहीतरी विचारला हवंयस. तर शमिका म्हणते आदित्य प्लीज तुला कोणी बघितलं ना तर माझ्या घरी प्रॉब्लेम होईल रे. Okay okay. आणि आता पाणी आणायला शमिका आत गेल्यानंतर आदित्य हळूच बाहेर जातो आणि एक मोठासा असा बॉक्स घेऊन ना घरात आणून ठेवतो. तो बॉक्स कसला आहे, त्या बॉक्समध्ये काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एपिसोडच्या शेवटी कळतील, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. खरंच आता मजा येणार आहे बरं का, कारण सीमाचं पितळ उघडं होईल का, तुम्हाला काय वाटतंय ते सांगा.
आदित्य तो बॉक्स आणून खुर्चीवर परत बसतो आणि शमिका बाहेर पाणी घेऊन येत असताना तिचा पाय अडखळतो आणि ग्लास खाली धापकन पडतो. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो काय होतंय तर मावशी म्हणजेच आई बाहेर येते. आदित्य तिथल्या तिथेच लपून बसतोय आणि शमिकाला आई विचारतायत, काय शमिका तू अजून एवढ्या रात्री जागी काय आहेस, काय ग काय झालं असं म्हणून आता आई येत आहे. तर शमिका म्हणते ते हे कुठे गेला असं विचारते बरं का, एकदम शमिकाच्या तोंडातून येते. मग कोण कुठे गेला असं आईने विचारल्यानंतर ते आवाज आवाज म्हणजे I mean glass, पाण्याचा ग्लास कुठे गेला? तर आई म्हणतात पाण्याचा ग्लास पडला, हा बघ हा बघ इथे, मला वाटलं मांजर आली की काय, मग सॉरी सॉरी मावशी असं म्हणते. नाही ठीक आहे गं मी पुसून घेते. तर शमिका म्हणते नाही नाही अगं मी पुसून घेते, तू जाऊन झोप. तर आई म्हणतात नाही मी पुसते, तू झोप. तर शमिका म्हणते नाही नाही मावशी मी पुसून घेते, तू जाऊन झोप. मग आता मावशी गेल्यानंतर आदित्य तिकडनं येतोय आणि परत तिचं तोंड धरते, तू ओरडशील परत, थांब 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 म्हणून, मी इथेच आहे. तर शमिका म्हणते तू इथे काय आहेस, तू जा ना बाबा तू जा. तर आदित्य म्हणतो ओके ओके मी नक्की जाऊ. तर शमिका म्हणते प्लीज जा. तर आदित्य म्हणतो सो मीन, तुझी काळजी वाटली म्हणून मी इथे आलो, पण तू हळू हळू बोल, तुला या फिलिंगची किंमतच नाही आहे, जाऊ दे, पर उद्या लुक टेस्टला येशील ना स्वतःहून की मी तुला न्यायला येऊ? तर शमिका म्हणते अरे हळू बोल ना. तर आदित्य म्हणतो मीच येते ना घ्यायला, येतो ना घ्यायला तुला. तर शमिका म्हणते नाही नाही मी येते माझी माझी, तू जा दे इथून असं म्हणून आता शमिकाने ऑलरेडी त्याला हकलून काढलंय. आणि शमिकाने दरवाजा लावून घेतल्यानंतर तिचं लक्ष त्या बॉक्सकडे जातंय. प्रेक्षकांनो त्या बॉक्सवर एक छोटी चिठ्ठी लिहिलेली आहे, त्या चिठ्ठीकडे सुद्धा तिचं लक्ष जातं आणि मग ती चिठ्ठी शमिका वाचून बघते, उघडते. त्या चिठ्ठीत असं लिहिलेलं असतं की मला माहिती होतं की तू घरी जाऊन काही सांगणार नाहीस, म्हणून तुम्ही तुझ्यासाठी हे घेऊन आलो, कदाचित ह्याने तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. काय असेल प्रेक्षकांनो, अर्थातच बघूया पुढे. तर आता सकाळ उजाडलेली आहे, आई उठून येत आहेत, आधी छान असं अन्नपूर्णेला गॅसला नमस्कार करतायत आणि मग प्रेक्षकांनो चहासाठी त्या पाणी वगैरे इथे तापत ठेवतायत चहा करण्यासाठी. आणि मग तेवढ्यातच आईंचं लक्ष खालच्या कपाटाकडे जातं. आई खालचं कपाट उघडून बघतात तर त्या कपाटामध्ये जी काही आईंची भांडी हरवलेली असतात पितळीची, ती सगळी भांडी इथे आहेत. त्यामुळे आई खुश झाल्यात पितळीची भांडी बघून आणि त्या ओरडतायत, सीमा, स्वीटी, समीर, मकरंद, शमिका, अहो सगळे या लवकर, इकडे या लवकर. मग बाबा म्हणतात काय गो काय झालं? तर आई म्हणतात अहो हे बघा सगळी भांडी सापडली. आणि आता प्रेक्षकांनो काय खरंच असं म्हणून आता सगळे शॉक झालेत. आणि डबल शॉक कोण झाले प्रेक्षकांनो भांडी बघून? अर्थातच समीर आणि सीमा डबल शॉक झालेले आहेत. मकरंद सुद्धा शॉक होऊन बघतोय तर भांडी हो रे सगळीच्या सगळी भांडी तिथे आहेत. आणि ह्या सगळ्याचं क्रेडिट अर्थातच शमिकाने आदित्यला दिलेलं आहे. आणि ती भांडी आणि आईच्या चेहऱ्यावरचा जो काही उत्साह आनंद तो बघून इथे शमिका हसतेय. तर सीमा विचारात पडले की नेमकं काय झालं. तर स्वीटी म्हणते आई ये तो सचमुच चमत्कार हो गया. तर आता तर समीर म्हणतो चमत्कार तर झालाच आहे, पण हळूच सीमाकडे बघतो आणि हो ना असं म्हणतो. तर आई त्या भांड्यांकडे अजून प्रेमाने बघतायत बरं का, म्हणजे नीट बघतायत. आणि प्रेक्षकांना कसे काय तीच भांडी मिळाली देव जाणे. तर मकरंद म्हणतो पण मी इथेही शोधली होती भांडी, तेव्हा तर नव्हती, अचानक कशी काय आली इथे?
तर आता सीमा पण विचार करते, तर बाबा म्हणतात आता जाऊ दे, सापडलेत ना भांडी, आता खुश ना? तर आई म्हणतात हो आता खुश म्हणजे खरंच खूप खुश आहे. आणि आईच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून समीर पण इथे उसणं असतोय. आई मात्र जाम खुश झाल्यात ती भांडी बघून आणि विचार पण करतायत आणि मग पुढे देवाकडे बघतायत आणि म्हणतायत की देवा मला क्षमा कर, मी तुला खरंच काल खूप बोलले असं म्हणतायत ते. आणि बाबा आणि सगळे आता आईंकडे बघतायत बरं का. आई म्हणतात पण तूच मला शेवटी तू माझी भांडी मिळवून दिलीस, माझी खात्री आहे तुझं माझ्या घराकडे माझ्या माणसांकडे खूप लक्ष आहे, मी खूप आभारी आहे देवा तुझी, असं आता आईने प्रार्थना म्हणजे जी काही काल ओरडल्या होत्या त्याच्याबद्दल क्षमा पण मागितली. आणि आईच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून शमिका इथे बघते, म्हणजे मनातल्या मनात तिला आठवतंय सगळं की कसं आदित्यनं तो बॉक्स आणून ठेवला आणि तिनं भांडी कशी ठेवली. आता आई म्हणतात अहो पण आपण ती भांडी एवढी शोधली, सगळ्यांनी बघितली तेव्हा कुठे नव्हती, पण आता कशी काय अचानक सापडली ती असं म्हणून. आणि आता नंतर मग बाबा पण म्हणतात हो ना तेच कळत नाहीये म्हणून. तर शमिका म्हणते मी सांगते काय झालं ते, काल रात्री ना मला झोप येत नव्हती. तर आई म्हणतात हो मला माहिती आहे, पाणी पिण्यापिता ग्लास पडला होता तुझ्या हातून, आवाजाने उठून आले होते ना मी बघायला. तर समीर पण म्हणतो हो का, तुझ्या हातून तो ग्लास पडला होता का, मी पण आलो होतो, म्हणजे मला पण जाग आली होती, मी पण उठलो होतो म्हणून. तर शमिका म्हणते सॉरी सॉरी आणि म्हणते आणि मी जेव्हा परत पाणी प्यायला आले तेव्हा मला वाटलं की परत एकदा सगळे कप्पे चेक करूया, तसं आई मला नेहमी म्हणते की समोर असलं की तुला दिसत नाही, आपल्याच धुंदीत असते, सो I thought सगळ्यांचंच असं होत असेल तर, म्हणून मी परत बघितली आणि मला भांडी सापडली. आणि आता आई खुश होत आहेत आणि बघतायत बरं का. आणि समीर आणि सीमाला शंका आले, मकरंद सुद्धा शंका घेऊन बघतोय तिच्याकडे. पण मग आई म्हणतात अगं हो शमिका पण तिकडे बघितली होती मी, मला कशी दिसली नाही ती भांडी, अगं सकाळी मी ठेवली ना इथे तुला सरप्राईज द्यायला असं म्हणून, कारण ती भांडी तिथे नव्हती, मला तिकडे बाहेर सापडली असं म्हणून इथे शमिका पुढे सांगते. तर स्वीटी कौतुक करते, अरे वा क्या मस्त दिमाग लगाया ना आई असं म्हणून विचारते. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो म्हणजे तू मला काल आई फुकटच्या माळ्यावर चढवलंस? तर आई म्हणते हो ना रे. आता मकरंद मग म्हटल्यानंतर समीर म्हणतो माळ्यावर चढल्यानंतर तुझ्या बालपणीच्या आठवणी जाग्या झाल्या असतील ना? अरे कसलं काय दादा लहानपणीच्या आठवणी, तुम्ही सगळ्यांना मला लहान लहान म्हणून ना नुसतं माळ्यावर चढवायचात ना त्यावेळी, आणि त्यावेळेला ठीक आहे रे आता त्यावेळेला चढायचं त्यावेळी डोकं आपटायचं नाही, पण आता माझं इतकं डोकं आपटलंय काल 2 ते 3 वाला, माझी मान गेली कामातून असं म्हणून मकरंद आपलं सांगतोय. तर सगळे आता त्याला हसतायत आणि अरे अरे असं म्हणतायत. तेवढ्यात सीमा म्हणते अगं पण शमिका तुला ही भांडी सापडलीच कशी असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर तिनं असं का विचारलं आणि मग ती सगळ्यांकडे बघते आणि म्हणते I mean म्हणजे कुठे सापडली असं विचारते बरं का ती लगेच चेंज करून, अगं वहिनी त्या रूममध्ये मागे एक बॉक्स होता त्यात सापडली असं आता इकडे कसं असं सांगते शमिका. आणि मग त्याच्यात सीमा म्हणते कसं शक्य आहे, तिथे नव्हती भांडी, मला माहिती आहे ना, असं म्हणून आपल्याच तोंडाने बोलते बरं का. आता सीमाकडे सगळे बघायला लागतायत. प्रेक्षकांनो, पुढे काय होणार? सीमा आपल्या तोंडून कबूल करेल का की ती भांडी तिने विकली होती वगैरे? काय होईल? इंटरेस्टिंग पार्ट सुरू आहे ना, कारण आई मात्र सीमाकडे अशा वेगळ्याच नजरेने बघतायत सीमाने असं म्हटल्यानंतर. आणि प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये इकडे शमिका सीमाला म्हणते ती भांडी मी जर का कुठून आणली हे जर मी का सांगितलं तर ती भांडी कशी गायब झाली होती हे सुद्धा मला सांगावं लागेल. तर सीमा तिला धमकी देत असते की जास्त आगाऊपणा करायचा नाही, मी तुला एका दिवसात या घरातनं बाहेर काढू शकते, तू आश्रित आहेस वगैरे असं म्हणून सांगते. आणि तेवढ्या तिथे या दोघींचं बोलणं चालू असताना आई तिथे येत आहेत आणि आई विचारतात काय चाललंय तुमच्या दोघींचं असं म्हणून. आणि प्रेक्षकांनो, घमंडेनं आपला डाव साधलेला आहे. घमंडेनं इथे फोन केलेला आहे आईला आणि तुमचा हितचिंतक बोलतोय तुमचा आणि तुमचा मोठा मुलगा आणि तुमची सून तुमच्यापासून काहीतरी लपवतायत असं सांगतायत. काय होणार जाणून घेऊया, बघत राहा.